शुभ सकाळ. आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. Bhakti Babar Vlogsमध्ये सगळ्यांचं स्वागत आणि मी भक्ती. तर आज मी गेले होते अंबाबाईच्या दर्शनासाठी. आहो होते घरी आणि अगदी 5 मिनिटांमध्ये आमचा प्लॅन बनला की चला जाऊ दर्शनाला जाऊ, थोडंसं बाहेर बी जायचं होतं, तर अगोदर देवीचं दर्शन घेऊया आणि बाकीचे कामं नंतर करूया. ह्या विचारानं आम्ही घरातून बाहेर पडलो. सकाळ सकाळी आहो मामा सगळ्यांनी नाश्ता केला आणि मग निघालो. आणि अचानक मी अंगात तोच निळा कलरचा ड्रेस घातलेला होता. मग नाश्ता करून दिला, मामाला चहा करून दिला, मंदिरात गेलो. मंदिरातून येते वेळेस भाजीपाला काय काय केलं हा ब्लॉग पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर जास्त मोठा नाही, 10 मिनिटाच्या आसपासच आपले ब्लॉग असतात. कसे वाटतात तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करून घ्या. तर चला मंदिरात आपण डिटेलमध्ये पाहूया. त्यानंतर मी भाजीपाला हे सगळं घेतलं. 8 दिवसाचा रविवारी बाजार असतो खरं, पण बाजारला जायला माझ्यासोबत कोणी नसतं आणि मी कशी जाणार छोटं बाळ घेऊन, त्यामुळं मी जातच नाही. मग असं 8 दिवसाचं कधी तर आहोंसोबत जाऊन सगळा बाजार घेऊन येते किंवा आहोही येत येत घेऊन येतात. असं आमचं चालतं बघा आठवडाभराचं भाजीपाला रुटीन. सकाळ सकाळी समर्थाच्या डब्यासाठी बनवायची होती मला मटकी आणि माझ्या समर्थला ना मटकी खूप आवडते. तेल टाकलं, जिरे मोहरी कांदा टाकला, हळद थोडंसं काळं तिखट टाकलं आणि मोड आलेली छान अशी मटकी होती माझ्याकडं फ्रीजमध्ये, तर तेच काढली. मग मी ठरवलं होतं की समर्थाच्या डब्याला ते द्यायचं आणि मामा नाहूंसाठी काहीतरी वेगळं जेवण बनवायचं. तर मामा म्हणले मला वेळ नाही आणि जे काही तू बनवलंस ते जेवायला वाढ. मग वरण, चपाती, मटकी, शेंगाची चटणी आणि गरम गरम अशा चपात्या. त्यानंतर मामाला ब्लॅक टी बनवून दिली, सोबत त्यांना लिंबूही आवडतो, त्यामध्ये ॲसिडिटी होत नाही, कसं घ्यायचं तेही मला डिटेलमध्ये सांगितले. कधी तर मी तुम्हालाही सांगेन.
दररोज असंच पिता?
आणि मग मस्त त्यांना जेवायला वाढून दिलं आणि दोघं बसून इथं जेवण करत होते तोपर्यंतच मी चहा ठेवला.
हां हां, आत्याला घेऊन या पुढच्या वेळेस.
मंडळी शुभ सकाळ. Bhakti Babar Vlogsमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे भक्ती. हाय तरी करा. हाय लाडू. हाय. रात्री आल्यानंतर सगळं काढून ठेवलंय, गळ्यात मंगळसूत्रच नाही, निघाले तशीच. बनवताना मोकळं मोकळं वाटते म्हणते मी, गळा असा का दिसतोय? सिंदूर लावलाय मंगळसूत्र नाही. चला गाडी काढली. हां चला चला, हां चला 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 चला. बोर कोणाला जायचंय? बोर चाललाय तो.
सगळ्यात अगोदर आम्ही गेलो अंबाबाईच्या मंदिरामध्ये, आमच्या पूर्ण सिटीचं दैवत. आणि सकाळ सकाळी जी लोकं कामावर जात होती, ऑफिसला जात होते, ते सगळे दर्शनासाठी येत होती बरं का. लाईनच लागलेली होती. म्हणावी तशी एवढी मोठी लाईन नव्हती, कारण आम्ही खूपच लवकर गेलो होतो सकाळ सकाळी.
लाडू.
आणि मग लाईनला थांबले, पप्पा थांबले, पप्पाच्या मागं लाडू थांबला, लाडूच्या मागं मी थांबले. आणि ह्या जी बायका असतात बाहेर परडी घेऊन बसतात, त्याच्यामध्ये आपण पीठ, मीठ, मिरची काय भरायचं ते भरत असतात ना मंदिरात, जे बायका नैवेद्य घेऊन येतात. आणि मंदिराचं छान असं डेकोरेशन केलेलं आहे बघा ना. आंब्याचं तोरण लावलंय, केळीची खुटं लावलेत. अगदी प्राचीन काळामधलं मंदिर आहे. याच्याबद्दल जास्त काही मला बोलता येणार नाही, पण खूप छान असं आमच्या सिटीमधलं मंदिर आहे. आणि नवरात्रामध्ये ना पहिल्यांदाच मला दर्शनाचा असा योग भेटला, कारण मी 2 वर्षापासून जाते खरं, पण कधी संध्याकाळी, कधी असं दुपारी, असं पण सकाळ सकाळी आणि नवरात्रामध्ये ना पहिल्यांदाच खूप भारी वाटलं, माझ्या नशिबातच असणार. आणि अचानक अगदी 5-10 मिनिटामध्येच आणि देवीचं छान असं गाभाऱ्यामध्ये जाऊन मला दर्शन भेटलं. आहो, सम्राट आणि मी दर्शन करून आम्ही बाहेर आलो लाईनला थांबून. आणि त्यांनी व्हिडिओही बनवू दिला, कारण त्यांना माहिती आहे की हे आपल्या सांगोल्याचे यूट्यूबर आहेत म्हणून.
माझ्या पण बघू, तुझ्या बी नंबर येणार आहे, थांब.
आणि त्यानंतर बाहेर आल्यानंतर परत दर्शन घेतलं. इथं हे दोन मोठाल्या डिकमली आणि हे असं मंदिर खूप छान असं वातावरण होतं. आणि मंदिराच्या चारी बाजूने परत आम्ही दर्शनासाठी गेलो. तर मंदिराच्या जिकडूनही वाट आहे तिकडून लोक आतमध्ये दर्शनासाठी येतच होते. मंदिराच्या बाजूने बघा ना किती सुंदर अशा भिंतीमध्येच कोरीव मूर्ती काम केलेलं आहे. आणि मी खरं सांगते, आम्ही 2 वर्षापासून इथं राहते, पण मी हे बघितलं नव्हतं. ते पण आहोंमुळं मी हे बघितलं.
सम्राट.
आहोने म्हणले की साईडने खूप चांगलं आहे, दर्शन पण करूया आणि एक फेरी पण मारूया. आणि दर्शन केल्यानंतर मंदिराला फेरी ही आपण मारतोच हिंदू संस्कृतीमध्ये. आणि हे बघा खंडोबा, जे की माझे माहेरचे कुलस्वामी आहेत.
हम्म.
आणि ऐन टायमिंगला माझा फोन स्विच ऑफ झाला. मग परत मी आहोंच्या फोनमध्ये व्हिडिओ शूट केलेत आहोंनी. आणि इथं बघा हे नाग आणि सगळे देवदेवता मी बघितलंच नव्हतं, मला माहितीच नव्हतं. आहोंनी दाखवलं म्हणून मी बघितलं आणि छान असं दर्शन केलं.
जय करा, जय करा लाडू.
खूप सुंदर होतं. सम्राट ही बघत होता. समर्थ असताना खूप खुश झाला.
आणि छान असं आमचं दर्शन झालेलं आहे. असं सकाळ सकाळी दर्शन झालं. समर्थ नाही आहे, तो स्कूलला गेलाय आणि अचानक आम्ही 5 मिनिटात ठरलं, त्यामुळे आलो दर्शनासाठी.
तिथून आम्ही मंदिरातून डायरेक्ट आलो भाजीपाला घेण्यासाठी मंडईमध्ये. आणि मग इथं भाजीपाला घेतला. भेंडी तर इतकी महागली आहे ना, बापरे, खूप भेंडी महागली आहे. आणि उपासाला चालती ना म्हणून मग त्या काकू तेच म्हणत होते. ते पलीकडले जे भाऊ उभारले त्यांना भेंडी विचारली, खूप महाग आहे म्हटले. तर 8 दिवस तुम्ही भेंडी खाऊच नका, आमच्या उपासाला भेंडी चालते असे त्यांना म्हणत होत्या. त्यानंतर मग मी भेंडी घेतली, काकडी घेतली, टोमॅटो, हिरव्या मिरच्या, मला जे जे काही घरामध्ये नव्हतं, फ्रीजमध्ये संपलं होतं, असं सगळं भाजीपाला ह्या काकूकडून घेतला. मी कधीही मंडईत गेले तर ह्याच काकूकडून भाजीपाला घेते. आणि भाजीपाला घेतला, 8 दिवस पुरेल माझं इतकं सगळंसं घेतलं. आणि मग आम्ही परत निघणार आहोत घरी. घरी आल्यानंतर ही माझी बाकीचे कामं बाकी आहेत. आहोंला पण गावाकडे जायचं आहे आणि लाडूलाही मला औषधं ते पाजून झोपवायचं होतं, कारण त्याची तब्येत खूपच खराब झाली. समर्थची होती अगोदर आणि त्याच्या वासामुळं ना परत लाडूचं आणि लाडूचं परत मला झालेलं होतं संध्याकाळच्या टायमिंगला. तर चला, आपलं भाजीपाला सगळे खरेदी झालेली आहे. त्यानंतर मी रताळीही घेतली. मला रताळी सहसा आवडत नाहीत, पण मुलांना काहीतरी बनवून देता येईल म्हणून ह्या विचारानं मग मी शेवटी रताळी घेतली. आहो पण म्हणले घे रताळी, चांगले असतात पोरांना खायला. मला खरं सांगू, मला नाहीत आवडत रताळी. हे लाल थोडीशी ठीक, तर ते पांढरे तर खूप असं मोठे येडेवाकडे कसे पण असतात, त्याला कीड पण लागते. आणि मग घरी आले. घरी आल्यानंतर मग मी माझं वजन करून बघितलं तर वजनाची झालेली होती गडबड, कारण खाण्यावरच सगळं वजनाचं असतं. डाएट आपण कसं करतो.
अचानकच पाऊस आला. हे बघा, चालूच आहे याचं येणं जाणं. आबाळ. दादाची ताप लाडूला आली, तब्येत बरी नाही, औषध पाजले त्याला, झोपलाय आणि मी फिरते बाहेर.
स्वीट पोत्या तो छान आहे, आवडलं का? हां खा. मी ना रताळी पण शिजवली होती आणि लाडूला विचारलं स्वीट पोत्या तो खातो का, तर हो खातो म्हटलं. मी फक्त शिजवून घेतलं, इतकं छान टेस्टी लागायला ना. शिजवताना थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं पाण्यात, खूप भारी लागते.